नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे आपण हरभरा म्हणजे चना बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल, कमीचा दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर दहा हजार रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती भंडारा या ठिकाणी अवकालेली एक क्विंटल, कमीचा दर आणि जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली तीनशे चोवीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली पंधरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.